की जय.
भाई, फोटो घेऊ फक्त. रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार आज जयंती आहे आणि शासकीय जयंती आणि तिथीनुसार या दोन्ही जयंत्या भुसावळमध्ये अतिशय उत्साहात साजरा होत असतात. तसेच आज तिथीनुसारची जयंतीची गौरव आवटे याने परिश्रम घेऊन बाईक रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यासाठी सगळेच बाईक ते हजर झालेले. आता ही बाईक रॅली इथून निघेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊन तिथे त्यांना वंदन करतील आणि तिथे समारोप होईल. सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शिवमय शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवराज भाऊ, हां.
आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आज आपल्या ह्या परिसरामध्ये शिवशक्ती भीमशक्ती म्हणून एक रॅलीचं नियोजन, शिवजयंतीच्या निमित्त रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघत असाल की सर्व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या उत्साहाचं रूपांतर लवकरच भक्तीत होऊन रस्त्याने छत्रपती शिवरायांचा जयघोष सुरू होणार आहे. यासाठी मी राजूभाऊ आवटे, गौरव आवटे आणि संपूर्ण आवटे परिवार आणि या परिसरातील सर्वच कार्यकर्त्यांचं फार फार मी अभिनंदन करेल. त्यांनी अशी छान सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
हा.